आप्पासाहेब नाईकदादा श्री पैसा फंड शेतकरी सहकारी बँक लिमिटेड, हुपरी यांची पंच्याहत्तरावी वार्षिक सर्वसाधारण सभा यशवंत मंगल कार्यालय, चांदीनगर, हुपरी येथे खेळीमेळीत संपन्न झाली. यावर्षी सर्वसाधारण सभेचे दीपप्रज्वलन संस्थेचे चेअरमन आप्पासाहेब भोजे यांच्या हस्ते व सर्व संचालकांच्या उपस्थितीत करण्यात आले. या सभेची नोटीस वाचन मॅनेजर बी जी येळवडे यांनी केले. या सभेचे स्वागत बँकेचे चेअरमन अण्णासाहेब भोजे यांनी केले. यावेळी बोलताना त्यांनी संस्थेच्या कार्याची माहिती देत संस्थापकांनी चालू केलेल्या सर्व योजना आज देखील चालू आहेत. तसेच या संस्थेकडून पंचेचाळीस वर्ष झाली गणेश उत्सव काळामध्ये व्याख्यानमाला हा कार्यक्रम राबवला जात असे असे त्यांनी सांगितले. आपल्या प्रास्ताविकेमध्ये कार्यकारी संचालक शिवराज नाईक यांनी सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये झालेल्या बँकेच्या नफ्याबद्दल माहिती दिली व चालू अहवाल सालामध्ये चार कोटी चार लाख इतका ढोबळ नफा झाल्याचे सांगितले. सर्व तरतुदीनंतर संस्थेत चौऱ्याण्णव लाखाचा निव्वळ नफा झाल्याचे त्यांनी सांगितले. बँकेचा व्यवसाय आठशे चौऱ्याण्णव कोटी इतका आहे व खेळते भांडवल हे एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी इतके आहे. या बँकेच्या प्रगतीत संस्थेच्या असंख्य कर्जदार, ठेवीदार, सभासद, हितचिंतक यांच्या सहकार्यामुळे झाल्याचे सांगितले. तसेच संस्थेच्या सेवक वर्ग ही मोलाचा वाटा आहे असेही त्यांनी सांगितले. संस्थेच्या दहा शाखांमाध्यमातून एकशे अडतीस कोटी शेहेचाळीस लाखांच्या ठेवी असल्याचे त्यांनी सांगितले. या सभेच्या वेळी सभासदांच्या प्रश्नांची उत्तरे देऊन सर्व सभासदांचे समाधान करण्यात आले. तसेच विषय पत्रिकेचे वाचन बँकेचे असिस्टंट मॅनेजर गजानन माळी यांनी केले. शासकीय लेखापरीक्षण अहवाल वाचन कर्ज अधिकारी शिरीष आवटे यांनी केले, तर विषय पत्रिकेवरील उर्वरित विषयांचे वाचन व सूत्रसंचालन जनसंपर्क अधिकारी शिवाजी पाटील यांनी केले. या सभेसाठी बँकेचे उपाध्यक्ष शामराव गायकवाड, संचालक कल्लाप्पाण्णा गाट, विलासराव नाईक, प्रकाश जाधव, शीतलकुमार पाटील, अरुण कांबळे, धनाजीराव भोसले, आनंदराव उल्पे, धनंजय खेमलापुरे, बाळासो गाट, घनश्याम माळी, संतोष पाटील, अमर गायकवाड, संचालिका सौ मैथिली पाटील तसेच बँकेचे आजी माजी पदाधिकारी, सभासदवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. या सभेसाठी आलेल्या सर्व सभासदांचे आभार बँकेचे ज्येष्ठ संचालक कल्पना गाट यांनी केले. प्रतिनिधी शहाबुद्दीन गुडुभाई.